शिंदखेडा तालुक्यातील कलमाडी येथील अगस्तमुनी माध्यमिक विद्यालयात नुकताच माजी विद्यार्थी पालक मेळावा संपन्न झाला. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धुळे व पंचायत समिती शिंदखेडा यांच्या शासकीय परिपत्रकानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पारितोषिक योजना दोन हजार चोवीस दिनांक एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कार्यक्रम अभियानाअंतर्गत आमच्या माता तुळजाभवानी बहुउद्देशीय शिक्षण संस्था संचलित अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी या विद्यालयात माजी विद्यार्थी पालक मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळेस माजी विद्यार्थी पालक मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री एस ए कदम व प्रमुख पाहुणे घनश्याम प्रताप पाटील, प्रवीण काशीनाथ पाटील, संदीप बळवंत पाटील, प्रभाकर पिरण पाटील, देविदास प्रीतिराज पाटील, अजय छबिलाल पाटील, रणजित दिलीप पाटील, प्रवीण नत्थू पाटील, किशोर रावण पाटील, किशोर नाना जाधव या सर्वांच्या समवेत माता सरस्वतीच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. नंतर या कार्यक्रमाप्रसंगी माजी विद्यार्थी पालक यांनी शालेय जीवनात शिक्षणासोबतच विद्यार्थी देत त्यांच्या घडलेल्या गोष्टींचा अनुभव व्यक्त केला. यावेळेस कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस बी भदाणे सर यांनी केले व आभार प्रदर्शन पी आर पाटील सर यांनी मानले. विद्यार्थी वर्ग, माजी विद्यार्थी, पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.